नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर हे खारा मासा आहे, म्हणजे मोरीचा मासा. तर कोकणामध्ये आहे ना हा मोरीचा मासा सुका भेटतो, हे बघा. तर आता याला मी म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये हा जास्त भेटतो, आता पावसाळ्यात नाही. सुकलेली मच्छी असते ही. ही मी पाण्यामध्ये टाकली आणि ही आता अशी थोडीशी नरम झाली बघा. मी अशी पाण्यामध्ये भिजत घालायची दहा मिनटं. ते उन्हाळ्यात सुकवून ठेवायची असते, फ्रीजमध्ये ठेवली तरी वर्षभर राहते. तर त्याची मी चटणी चटणी बनवून दाखवणार आहे थलथलीत. तर हे मी आता तुकडे केलेत आणि याच्यातला एक तुकडा मी फ्राय करते, तर ते सुद्धा मी दाखवते तुम्हाला. तर हे आता मी हे भिजत घातले आणि ह्याच्या ह्याच्यासाठी साहित्य आहे बघा, खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं असलं तर खूपच टेस्ट चांगली लागते, तर हे मी सुकं खोबरं घेतलं आहे. कांदे दोन घेतले आणि हे अद्रक थोडंसं आणि हे लसूण घेतलं आहे. आता हे मी चांगलं भाजून घेणार आणि मग वाटून घेणार. तर इकडं मी कढई ठेवलेली आहे, लोखंडाची कढई ठेवली, ह्याच्यात मी भाजून घेणार कांदा खोबरं. ते मी दाखवते तुम्हाला भाजून. हे बघा, कांदा ना असा भाजून घ्यायचा व्यवस्थित. कांदा जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये खोबरं घालायचं नाही. आता कांदा आपलं व्यवस्थित भाजलाय, आता मी खोबरं घालून घेते आणि ह्याच्यामध्येच मी अद्रक आणि लसूण घालून घेणार, म्हणजे त्याच्यासोबत हे पण भाजलं जातं व्यवस्थित. आणि लोखंडाच्या कढईमध्ये तेल जास्त लागत नाही आणि खाली मसाला असा लागत पण नाही बघा, म्हणून या कढईमध्ये असं भाजून घ्यायचं. आणि ते लोखंडाचं पौष्टिक पण आहे आपल्याला शरीराला. हे बघा, चिकटत पण नाही खाली, व्यवस्थित भाजलं जातं. ते बघा, वाटण मी असं भाजून घेतलेलं आहे. ते लसूण याच्यात भाजलं ना की नंतर आपलं हे वाटण जास्त भाजावं लागत नाही, क-, लसूण कच्चा कच्चा लागत नाही. त्याच्यासाठी ह्याच्यात अद्रक लसूण भाजलं ना की चव पण चांगली लागते. ते असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मी खारा मासा कसा भाजतात हे बघा, इथं कढई तशीच गरम आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तेल थोडंसं घालून घेते आणि एक तुकडा खारा मासाचा मी याच्यामध्ये घालून घेते आणि फ्राय करून घेते चांगला. ते चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये.
नंतर याच्यामध्ये मिरची पावडर, खाली थंड झाल्यानंतर त्याचा भुगा करून त्याच्यात मिरची पावडर, तिखट, मीठ नाही घालायचं कारण हा मासा कसा खारट असतो, म्हणजे त्याला चव बघूनच आता हे खोबरं आपलं जी चटणी बनवणार आहे तेवढंच मीठ घालायचं आहे चटणीला, जास्त मीठ घालायचं नाही कारण ऑलरेडी ऑलरेडी हा ना खूप त्याची चव खारट असते. असं तोंडात घातला तुम्ही तरी तो खारट लागतो. त्याच्यामध्ये दोन मिनिटं आता असं झाकण ठेवते. तेव्हा तेलात चांगलं फ्राय झालाय, असं दाबून दाबून फ्राय करून घ्यायचं. हा खारट असतो म्हणून याला दहा मिनिटं पाण्यात पहिला भिजत ठेवायचं असतं. तेव्हा ते मी काढून घेते आणि थंड झाल्यावर मी काय बनवते दाखवून दाखवते मी. बघा मी वाटण वाटून घेतलंय आता आणि इकडं कढई ठेवली, तेल गरम झालंय आपलं. तर मी कांदा घालून घेते. ते कांदा आपला फ्राय झालाय, त्याच्यामध्ये हळद, तुम्ही गरम मसाला मिक्स मिरची पावडर पण घालू शकता. आता ही मी मी मिरची पावडर आहे, याच्यात धने पावडर मिक्स आहे, तिखट आहे. आणि आता हे वाटण याच्यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं, थोडं चांगलं असं परतून घ्यायचं, त्याच्या तेल सुटेस तोपर्यंत जरा चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे थोडा कुठं कच्चा असलेला मसाला पण आपला चांगला फ्राय होतो. हे बघा मसाला चांगला आपला तेल सुटेस तोपर्यंत चांगला फ्राय झाला आहे बघा. आता याच्यामध्ये मी गरम मसाला घालून घेते. गरम मसाला याच्यात घालावाच लागतो. एक चमचाभर गरम मसाला घालायचा आणि याच्यामध्ये कोकम आणि चटणीपुरतं चवीला एवढंच मीठ घालायचं थोडंसं. आणि याच्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं थोडंसं. तुम्हाला रस्सा पाहिजे तर रस्सा पण करू शकता तुम्ही. हे बघा मी आता हे थोडंसं पाणी आणि थोडं झाकण ठेवायचं याच्यावर. आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. पाच मिनटं याला कड आल्यानंतरच ती मच्छी याच्यामध्ये घालणार आहे, कारण आपली मच्छी भाजलेली आहे, म्हणजे भिजलेली आहे पाण्यामध्ये चांगली, त्याच्यामुळे त्याला जास्त आता शिजवायला लागणार नाही. हे बघा अशी नरम झालेली आहे भिजवल्यानंतर, हे बघा. त्याच्यामुळे याला आता जास्त रशामध्ये ठेवायचं नाही आपण. मग याला मी चांगली उकळ काढून घेते. ते बघा आता चांगली उकळ आली, म्हणजे त्याच्यामध्ये जे कोकम घातलेत ना त्याची पण चव त्या रशाला चांगली लागते, त्याच्यामुळे थोडीशी उकळ काढून घ्यायची. आणि आता ह्याच्यामध्ये मच्छी सोडायची. हे बघा. आणि आता गॅस बारीक करायचा आणि पाच मिनटं ठेवायची. हे बघा आपली चटणी तयार झालेली आहे. हे बघा, ह्याच्यापेक्षा तुम्ही ड्राय पण बनवू शकता एकदम, तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही बनवू शकता. हे बघा मस्त अगदी भातासोबतही छान लागते, भाकरीसोबतही छान, नाचणीच्या भाकरीसोबत तर एकदमच छान लागते. ते नक्की करून बघा तुम्ही अशी. आणि मी खारा मासा सुका घेतलेला आहे तो दाखवते. ते बघा हा खारा मासा आहे ना तळलेला, फ्राय केलेला, तर असं त्याचे असं कुजबरून घ्यायचं, म्हणजे असे तुकडे करून घ्यायचे त्याचे, तुकडे नाही होत, हे बघा असं होतं. हे बघा लगेच हे झालं, तळला चांगला की असा त्याचा भुगा होतो, असं करून घ्यायचा. ते बघा असा त्याचा चुरा करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पाहिजे तेवढं तिखट घालायचं. कांदा लसूण चटणी घातली तर एकदम छान लागतं, जेवढं पाहिजे तेवढंच घालायचं. आणि त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं, तेल थोडंसं एक चमचा घालून घेते मी. आणि चांगलं चमच्याने आता हाताने चांगलं मुरडून घ्यायचं. हे बघा आता हे आपल्याला असं भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो. हे बघा हे बघा, आपली खाऱ्या माशाची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा. आणि मोरीच्या माशाची चटणी आणि खाऱ्या माशाची चटणी म्हणजे ते खारट असतं म्हणून खाऱ्या माशाची चटणी म्हणतात. तर हा कोकणामध्ये मोरीचा मासा मिळतोच सुकवलेला, कोकणी लोकांना माहिती आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.